केंद्रीय राजकारणात जाण्याचं स्वप्न पाहणारे पण महाराष्ट्राच्या राजकारणात अडकलेले हे आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, कराडचे काँग्रेसी आमदार पृथ्वीराज चव्हाण. महाराष्ट्राच्या राजकारणात पृथ्वीराज बाबांचा जीव प्रचंड गुदमरतो, पण काय करणार, फेक नरेटिव्हचे दुकानदार राहुल गांधींनी त्यांना तुम्ही महाराष्ट्रात जा, दोन वर्षात परत दिल्लीला बोलवतो असं आश्वासन देऊन राज्यात पाठवलं, पण आश्वासन पाळतील ते काँग्रेसी कुठले? आणि आता तर त्यांचा पक्षच मोडकळीत निघाल्यानं त्यांना महाराष्ट्रातच दिवस घालवावे लागतायत. दुसऱ्यांवर ताशेरे ओढण्याचं काम करणं हा काँग्रेसी पॅटर्न पृथ्वीराज बाबांनी तंतोतंत फॉलो केला. कराडच्या नागरिकांना असंख्य खोटी आश्वासनं देण्याबाबत यांना तर पुरस्कारच दिला पाहिजे. तर ही आहे पृथ्वीराज बाबा यांनी दिलेल्या खोट्या आश्वासनांची यादी. कराड नगर परिषदेला महापालिकेचा दर्जा देणार, कराड शहरातून विमानसेवा सुरू करणार, कराड ते चिपळूण रस्त्याचं विस्तारीकरण करणार. मात्र यापैकी एकही आश्वासन ते पूर्णत्वाला नेऊ शकले नाहीत.
एम I D C जर एखादा प्रकल्प आणला असता तर लोकांना, युवकांना रोजगार मिळाला असता. ते असे अनेक असंख्य प्रश्न आहेत की बाबा ते बाबा करू शकले नाही.
नाही, पण असं त्यांचं काय असं मोठं योगदान नाही की बाबा कराडच्या कराड तालुका आमदार असून एखादी संस्था उभी करावी, शे दोनशे लोक कामाला लावावी, काय तरी काय तर केलं पाहिजे ना लोकांना, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे नाही.
दहा बारा वर्ष झाली ते मुख्यमंत्री होऊन, त्याच्यानंतर एवढी आश्वासनं दिली त्यांनी, घरं बांधून देतो झोपडपट्टीवाल्यांना, यांना काही दिलं नाही. त्यांच्या स्वतःच्या घरासमोरील पाटण कॉलनी म्हणून तिथं झोपडपट्टी आहे, त्यांना आश्वासन गेली वीस वर्ष झाली देतात ते तिथल्या नागरिकांना, पण तिथं एकाही लो म्हणजे नागरिकांना घर किंवा काही देता आलं नाही त्यांना.
या उलट महायुती सरकारनं कराड शहरातील नवीन विमानतळाच्या विकासासाठी दोनशे एकवीस कोटी मंजूर करून काम पूर्णही केलं. पृथ्वीराज बाबांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी समाजात वाद निर्माण करण्याचं काम, विकास कामात अडथळे आणण्याचं काम अगदी चोख केलं. Hindu समाजाच्या उगवत्या तरुण पिढीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा आत्मा रुजवण्याचा प्रयत्न करणारे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे हे बहुजनांची दिशाभूल करतात अशा घाणेरड्या टीका करण्याचं काम पृथ्वीराज बाबांनी केलं.
ते Hindu प्रतिष्ठानचे अध्यक्ष मान्य श्री भिडे गुरुजी त्यांच्यावर सुद्धा मध्यंतरी त्यांनी चुकीच्या पद्धतीनं आरोप केला, मग त्यामुळे Hindu समाजाच्या भावनांना सुद्धा त्या पद्धतीने ठेस लागलेली आहे.
मूळ काँग्रेसच असल्यामुळे सगळ्यांना माहिती आहे ते जातीपातीचं राजकारण खूप आहे, त्यामुळं सर्वसामान्य लोकांना त्याला खूप तोंड द्यावं लागतं.
याशिवाय भ्रष्ट पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना त्यांचा कित्येक घोटाळ्यात सहभाग होताच. तेव्हा काँग्रेसनं शेअर मार्केटमधील सर्वात मोठा घोटाळा करणाऱ्या हर्षद मेहता घोटाळ्यातील प्रमुख आरोपी मनीष शहाची मुंबईतील गुजराती सेल्स अध्यक्षपदी नियुक्ती केली.
आज कराडकरांना बदल हवाय, विकास हवाय आणि हा बदल हा झालाच पाहिजे. हा पूर्णपणे कराडकरांना एकजूट मूठ बांधलेला आहे, हा बदल हा झालाच पाहिजे.
काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या नेत्यांचं कसं आहे ना, मी नाही त्यातली आणि कडीला वाचली. पण कराडकर आता काँग्रेसच्या या खोट्या शब्दांवर विश्वास ठेवून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार नाही.